डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांच्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचे लोकार्पण आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार वितरण समारंभ 25 मे रोजी पुणे येथे संपन्न होणार आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा संसदीय कार्यमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने आणि राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना आणि पत्रकारांना सन्मानित करण्यात येणार आहे. हा उपक्रम नव्या पिढीच्या पत्रकारांसाठी मार्गदर्शक ठरेल आणि त्यांच्यासाठी नवी आशा निर्माण करेल असा विश्वास अध्यक्ष राजा माने यांनी व्यक्त केला आहे. या सोहळ्याला ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे, पुणे शहर पोलीस आयुक्त अमतेश कुमार, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, सामाजिक न्यायमंत्री श्रीमती माधुरी मिसाळ यांची विशेष उपस्थिती असणार आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.